नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मध्यवर्ती कार्यालयाच्या आवारात बाळासाहेबांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळेस माजी आमदार अनिल गोटे, धीरज पाटील, नरेंद्र परदेशी, सुनंदा बडगुजर, रवींद्र काकड यांच्यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज जन्मशताब्दी आहे. आणि बाळासाहेबांशिवाय महाराष्ट्र ही कल्पना सहन होऊ शकत नाही. आणि त्यांनी खऱ्या अर्थाने हिंदूंचा आवाज बुलंद केला आणि हिंदूसाठी संबंध आयुष्यभर त्यांनी कष्ट आयुष्य त्यांनी कष्ट काढले, रक्ताचं पाणी करून शिवसेना वाढवली. काय त्यांना मा माझं विनम्र अभिवादन आजच्या दिवशी.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.